पाणी घेऊन
पाणी घे बे गोल्या.
टाक टाक
जा.
लवकर.
चल पण अबे, लवकर आण.
आयला तिथून मासोळा खोल्या, तिथूनच आणलं माहिती
गड्डूळ पाणी चांगला. अरे चांगलं
अबे सगळं टाकून दिलं मी.
अभि काय
चिकटनं सगळं टाकून दिले पाणी बडबड.
कशी लागते की आता.
आता काय याला आता होऊ द्या लागते खालीवरी. थोडं पाणी टाक म्हणलं तुला. हे बघ कसा करतो.
कोण आणलं? बाबून आणलं त्याला.
अण्णांना पाच
पाच या पाच पाच पाच. टाकून बाहेर टाकून
आकडा भडकन पाणी टाकून दिलं यामध्ये. पहा तिकडं.
टाका माझं.
थांब आता विस्तू लावा लागते याला.
आता तुला.
तर मित्रांनो, या वर्षीची पहिलीच वाम छोटी आहे, जास्त मोठी नाही. म्हणजे नदीला थोडंफार पाणी सुद्धा आलंय, त्यामुळे आज आपण आलोय बऱ्याच दिवसांनी फिशिंग करण्यासाठी आणि ही आपली पहिली वाम आहे या वर्षीची. तर मित्रांनो, आज ना आपल्याला फक्त कटारने मासेच लागत आहेत, बघू शकता. जवळपास आपण ही पाचवा मासा आहे. मित्रांनो, हा आहे आपला मिश्या कटारणा, कारण आपल्याला जास्त प्रमाणात हेच लागत आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण मासे किती पकडले ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण आलो होतो फिशिंग करण्यासाठी. म्हणजे आपला फिशिंग करायचा प्लॅन नव्हता. नदीला पाणी जे आलंय ते वरतून सोडलेलं होतं, त्यामुळे आपण गळाला जे मासे लागतात किंवा नाही म्हणून असं सहज आलो होतो. आणि 2 ते 3 आपण किती आणल्यात रे राहुल? 2 ते 3 आपल्या छकऱ्या होत्या, त्यानंच आपण मासे पकडले. आणि रेसिपी पुरती आपले बघू शकता, या एवढ्या प्रकारचे आपल्याला मासे गळानच भेटलेत आणि 2-3 खेकडे सुद्धा पकडले.
पाणी घाला.
तर आता आपले रेसिपी करणार आहोत. इथे इस्तू वगैरे केलाय. तर मित्रांनो, आपण एवढ्याच माशाची रेसिपी करणार आता.
ते चटणी दहाची, ते दहाची, ते पायाखाली दहाचं, ते दोन 10
इस्तू झाला, जाऊ दे रे बस. ते 10-10 रुपयाचं सामान आणलंय. <laughs> घे बाळा टाक, झालंय गरम.
झाले 70 रुपये एक डब्बी.
मी वरती बसतो.
वर बसायचं काम आहे. लाकडं लावू नको.
ठीक आहे दाजी.
मला घेऊन बरं. टाक पेस्ट टाक.
हा दाजी. तर मित्रांनो, या दिवसात ना विस्तू भेटत नाही, कारण लाकडं जे आहेत ते ओले ओले झाले, त्यामुळे आपल्याला विस्तू पेचवायला थोडा वेळ होत आहे.
थांब ना बे, नंतर लाव मग. दळून चालेल, दळून चालेल. टाक ना तुझ्याकडे काय.
त्यातले कागद आहेत ना, ते कागद लाव ना. तिथे कागद. हे हे
इकडे आणली.
नाही नाही, अजून काय पण आता बाहेर यायला टांपून यायला
माल आपले मसाले ते आहेत, चिकट नाही घेऊन आला, त्यामुळे एकच पेस्ट घेऊन आली.
अबे कोण खाणू
तर मित्रांनो, हे आपले मसाले आहेत. मीठ घे रे बबल्या इकडे.
अण्णांना पाच.
सगळे टाकले मसाले याच्यात?
हो, ते माझे आहेत पण मागून सोडायचे ते.
हे बाळा.
टाकून.
पाणी घे बे गोल्या.
टाक टाक, जाऊन दे, पळत जाऊन दे.
लवड्या टिफिन खोल देता.
जा.
जा, जा, लवकर जा, लवकर जा, लवकर.
अबे, लवकर आण.
पळ लवकर, पळ चिकट. आईला हे दोन मासोळा खोल्या, तिथूनच आणलं मायच्या मेंढ.
गड्डूळ पाणी चांगला. अरे चांगलं
अबे सगळं टाकून दिलं म्हणजे.
चिकट ना सगळं टाकून दिले पाणी बडबड.
कशी लागते की आता.
आता काय याला आता होऊ द्या लागते खालीवरी. थोडं पाणी टाक म्हणलं तुला. हे बघ कसा करतो.
कोण आणलं? बाबून आणलं त्याला.
अण्णांना पाच.
पाच या पाच पाच पाच. जरा टाकून बाहेर टाकून
आकडा भडकन पाणी टाकून दिलं यामध्ये. पहा तिकडं.
टाकायचा माझं.
थांब आता विस्तू लावा लागते त्याला.
आता तुला
11, 12.
आपल्या काळूला एकदम जाम भूक लागली.
12 चपात्या खातो मी.
कधीपासून म्हणत आहे तुला येऊन नदीला फक्त 3 तास झाले, एवढी भूक लागली.
जलमल तापासून का जेवला की नाही? जेवण केलं की नाही एकदा तरी त्या
एवढा भात आहे, अर्धा किलो भात आहे, 15 चपात्या.
15 चपात्या तू एकटाच खातो का?
एकटाच खातो.
हा, नाही खाल्लं तर बघ.
तळतो द्या त्याला, वरून टाकायला.
ते हंडी का फुकटाची नाही बे, हे काय तिथे पोळी याची सात पडतीची की.
अबे
ते बघ, ते बघ, ते बघ. Hira Fishing मेंबर नाही काय ठाणे आता त्याला तळते गोट्यावर.
फ्राय करायला ते.
हा बघ, पडदा लावून टाकला.
शिवटा कोण सुरेंद्रा घेऊन ये, सुरेंद्रा.
काका काढ आपली सुई काढ.
अबे ते कागद पेट
हा, त्या काळूला जाम भूक लागली.
थोडं 4-5 4-5 सोडून द्या.
एकदा सोडून दे ना.
टाकून दे ना.
4 7.
मग पाहिलं बघ ते.
टाकून दे की रे भडकन.
नको नको यार, दे टाकून.
खेकडे खेकडे नको, खेकडे नको, थांब, खेकडे नको.
टाक रे.
माय काय तुला भाजीत खायला लागते तिथं मासोळा बनणार आहे.
त्याला मासळ्या जमत नाहीत म्हणून चेहऱ्यावर फोड आले.
आमच्या दोघाला जमत नाही आम्हाला दाजीला नाही. चिकट मसाला खाण्यात मजा नाही काय, जे काय मजा आहे ते खेकडे खाण्यात मजा आहे. या सबको मांस मच्छी खिलाएंगे और हम खेकड़ा खाएंगे.
पाणी आण रे.
बदल
बघा बे.
जास्त पाणी नको टाकू,
सोना मारून टाक, मीठ मारून टाक कसं मीठ.
मिठाच आहे, तोडून टाकशाल नाही तर खाळणी.
उघडा नाही ना आपला काय उघडा काय असं काय.
गरीब नाही का हम 20 रुपये का मीट का
दाजी मोबाईल पे.
मोबाईल मग
तुला माहित.
तर मित्रांनो, आपण जो मासे पकडण्याचा जो पूर्ण व्हिडिओ आहे ते घेतला नाही, कारण बबल्या आणि हे आपला चिकट ते दोघं तिघ जण गेले होते खेकडे पकडण्यासाठी. फक्त सुनील आणि मी आणि बाळा होता तिकडे, त्याने एक छकारी घेऊन गेला होता आणि आमच्या दोघांकडे एक एक छकारी होती. तर आपण तेवढेच मासे पकडले आणि बनवली रेसिपी. तर जवळपास आपली रेसिपी झाली, त्यामुळे आपण पूर्ण व्हिडिओ घेतला नाही यामध्ये.
बॅग मध्ये
ठीक आहे.
हे पहा, मासोळ्याची मुंडके सुद्धा सोडत नाही हा माणूस.
एवढं भिकार चोट आहे ते.
सगळे खाऊन घे, काय ठेवू नको. मेहनतीने बघले, तिथे टपर काढले होते, द्यायची की याला खायला.
अंडे पान बी उलट.
तर मित्रांनो, त्याने मासा भाजला आणि बघा तो कसा मागते आता. थोडा दे थोडा दे करत आहे.
बाप का मामला ही यार, पकड आले का?
अजून जाते त्याच्यात. त्याच्या मागे खाली.
मला जरा किती का माहिती. अबे रसा काय पडायला लागला?
खाळ्या घेऊन आला इकडं.
मित्रांनो, कवापासून मागायला त्याला काय दिलं नाही बाळानं अजून.
दे रे त्याला, दे जरा खाऊ दे,
नको दे रे बाळा.
उलटी काय काय सांगते? हे
घे रे.
घे, मरला तुझ्याच मागे लागते. हा, मोबाईल टाकू दे. त्याला इथं लावा आपण. काय सगळ्याला एक एक बाई चुकीला माफी नाही आपल्याकडे.
काय टाइमपास करा.
तर मित्रांनो, आता करणार आपण जेवण. इकडे येणार आहे, इकडं
घे रे बे, जाऊ दे माय भूक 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 लागली आहे.
याला याला दे रे, लय भूक लागली रे, याला दे रे.
टापडा नुसते तरी घ्या या तरी घ्या ते.
तर मित्रांनो, आता बसलो आपण जेवायला आणि हा आपला चिकट पहिल्यांदाच आला आपल्यासोबत, म्हणजे या अगोदर पण व्हिडिओ मध्ये होता.
आली सगळी भाजी वाट लावून टाकली, भडक पाणी करून टाकली.
मसाल्याची वाट लावून टाकली, कारण याला मसाले आणण्यासाठी दिले ना, अर्धे पैसे या चिकटनं खतम गेले.
नाही केलं.
भडक पाणी खाऊ घातलंय आपल्याला. इकडे पण बसले काही आणि ते आपला काळ्या.
काय डांबर होते.